अ सिटी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट खूप हात घेतलेलं आहे तातुम अंडरग्राऊंड केबलिंग सिबरेज हे सगळे बरोबर काम चालू आहे आणि ते काब्राला केलं असं आपण पॉवर मिनिस्टर असता था, अंडरग्राऊंड केबलिंग घेतला डब्ल्यू पीडब्ल्यूडी मिनिस्टर असता सिवरेज घेतली असेल ती सगळी कामं एक बरोबर सुरुवात झाली आणि ते कॉर्डिनेशन कर मंत्री ना आणि मंत्री नसून प्रश्न सगळं गोंदोल झाला ताका मंत्री करतात ना ताका मंत्री करून ताका मंत्री कित्याक काडला आणि कोण घालतो तें ते जाण ते बोवाळान त्याच्या मदीं लोकांक दिसता की फाटीचा कोण हो। आमचा इन्शुअर करा पयलो इतले खड्डे पडिल्ले आनी सोळा हजार तुमी खड्डो एक पॅच करतात आणि तुमचं जर सरप्लस बजेट म्हाका दिसता अशें दिसता की हांगा आयतारा आयतारा येत राहचे कित्याक खड्डे क्लियर जायत रावचे आज एक युनेनिमिटी अशी आहा की आम्ही हांगा येवन काल रात्री जे सगळ्यात व्हडले खड्डे आशिल्ले जे दाखवले ते काल रात्री क्लियर झाले सो so, मिनिमम आज एक लोकांक तरी इतकं दिसना की व य म्हणून तरी ते खड्डे क्लियर केले एक लिपस्टीक ताका लायला ता व ताका तायला so, जर ऑपरेशन जाय त्यांना एक बँडेज लायला बँडेड तरी आली इतले दिशे सर हा ऑपोजिशन लिडर प्रेजिडेंट असा पण काँग्रेसी आता फेल्युअर झाली म्हणतात स्टेटमेंट बी काढून डिफिकल्टीज असाय कॉमेंट दिस इज नॉट अबाऊट एनीबडी लोकल हा हा आय विजय सरदेसाई हा एक सिनियर ऑपोजिशन रजिस्ट्रेटर थोडे गोय वळखतात कुडचड्यावर वळखतात तिथले म्हणून ते आज कोण आता कोणाकूच चा पण दिवना कोणकूच हा धरून हाडू न आयला लोक आपले खुशेन आल्या लोकांना दिसता की लोडो चलोचो चलावचं आवाज एग्रेसिव्ह ओर फास्ट फॉरवर्ड गियर घालना किंवा ही एक सुरुवात तांकां जाय की जे आमकां प्रॉब्लेम दिल्या कागाळी घाल्या का ताजे आम्ही किती करतात ते हे करत तांकां एक फेथ येतली की बाबा हे सारखे आलं वगैरेच ओखी भाषणांना तसे नू फॉलो अप ऑन एवरीथींग फक्त त्यांचे नंबर जर मिळेलच म्हणून कुडचड्या हंड्रेड ना कुडचड्यारुच किती रे गोय भर पडतं गोवा फॉरवर्डच म्हणून गोयचे जनतेक पर्याय जाय गोय काबार सत्तावीस मेन गोय उरत म्हणून गॅरंटी दिली आणि ताज्या खातीर आम्ही बेगीन सुरुवात केल्ली आहा कुडचाळ्याची जनता आणि खंयची जनता जे काठार पास लोक जाल्ले आहा ते सगळे म्हणतात की तुम्ही लास्ट मिनीट येता तुम्ही लोकां मदीं वचनात तुम्ही आमकां वळख दाखयना एक भाशण दिता तेन्ना वता आनी तुमी इलेक्शन जिंकूंक आयले खंय येयले काय हे लोकांची लोकांचो हो प्रोब्लेम आहा लोक हे पॉयंट आवट करतात म्हणून नु? दोन वर्सां आसचे पयलीं हांव हांगा कुडचड्याकडे म्हटलं ना पहिली जितले परते ना कुडचड्या वेळेला इश्यू झाले तुमच्या कुडचड्या वयलो जो नेबर हे असा फर्स्टी सावड्डे मतदारसंघ सो सांव्डे मतदारसंघातून लोक हांगा येले बंधाऱ्याक लागून सो मिनाबा जो आसा तो सैनिक असा तातूंत भितर एक दोन हजार लोक राहतात ताची भेट घेतली चौथीक तरी वतलो गॅरंटी हा तिथले तरी आपलं हां ताज्या मातसो ना मात फुडल्या आयदार पंधरा दिसांनी कितले दिसूच दिस झाले किती वर्षा वैरूच झाली चौथीचे सगळे कॉन्स्टिट्युअन्सी लोकांनी काम करप जो आमदार जिखला जो, जो मंत्री मित्री कोण झाला ताणे सुशेगाद राव न्ही की आपले खाओ पिव मजा करो सत्तावीस मेऱन आपण उरलो म्हणून आम्ही आसात तुमचे सारखो दोळ दरून लोकांबरोबर झुगुपी सगळ्याकडे येतले थं काही कोण बरो फ्रेंड आणि कोण किती ते काय ना सगळ्या चाळीस मतदारसंघात हांव वतलं इलेक्शनाक उभे रावपाचो हेतू असा तू पहिली जावपाक जाऊन लोकांचे इश्यू किती जर तूं लोकांचेच इश्यू खबर नांड हांव उलोवपाक मी एक तकडे की जे जे कितें जे उलयलां ते हांव फक्त सरकारक प्रश्न घाल्या त्याच्या उत्तरांचे सो जे आम्ही जनता दरबार घेतले ताजेर आम्ही प्रश्न घाले प्रश्नाची उत्तरां मिळली उत्तराचो सारांश घेऊन हा असेम्बलीत उलयलो हा म्हणजे कसलेच मेन्युफॅक्चर करून तयार करून कसलें तरी स्वप्न नाही म्हजे कडेन देव म्हजे काय लोक उलयतात लोक लोकांकडच्या हा घेतला क्वेश्चन सरकाराक कला सरकारा उत्तर देना, सरकार सरकारान उत्तर दिलं सरकार एक्सपोज झाला सरकारनं सांगला की एक खड्ड्यात सोळा हजार सरकारान सांगला लाडू चाळीस लाखांचे दिले सरकारान सांगला चार आणची जमीन एक लाख एकोणीस हजारांक विकली सो हे सगळे जे किती आहात पण फिगर्स ते म्हणजे नी दिस मी बाय द सेम वे बाप काबराल जे किती उलयला आहे सेम ते सगळे सिनॉप्सिस आम्ही काढिले आहात हे जे काबरालचे इशू ते म्हणजे इशू आणि हे खूप चढचे लोकांचे इशू तातून काय हे ना ताणे सगळ्यांक बरोबर घेऊन ते इशू रिझॉल्व करपा खाती रोखडूचे जो तोय रेज करता ते वी आर ऑल्सो विलिंग टू रेज द सेम इन एडिशन टू द स्पेसिफिक इशूज दॅट दे रेज टू टुडे थँक्यू